AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यास.
नवी मुंबईतील पावणेगाव, पावणेश्वर रोड परिसर तसेच पावणे एमआयडीसी भागात जोरदार पावसामुळे मोठ्या प्रमाणात पाणी साचले असून नागरिक आणि वाहन चालकांना मोठ्या अडचणीचा सामना करावा लागत आहे. नवी मुंबई महानगरपालिकेकडून योग्य उपाययोजना न केल्यामुळे ही परिस्थिती उद्भवली असल्याची स्थानिकांची तक्रार आहे. रस्त्यावर साचलेल्या पाण्यामुळे अनेक वाहनांचे नुकसान झाले असून अपघाताची शक्यता वाढली आहे. नागरिकांच्या आरोग्यास धोका निर्माण झाला असून परिसरात अस्वच्छता व डासांची उत्पत्ती होण्याची भीती व्यक्त केली जात आहे. विशेष म्हणजे पावणे एमआयडीसी भागात पाणी उपसा करण्यासाठी बसवलेले पंप पूर्णपणे बंद असून तेथे एकही कर्मचारी हजर नसल्यामुळे नागरिकांचे हाल होत आहेत. परिणामी वाहतूक ठप्प होण्याची वेळ आली आहे. स्थानिक नागरिकांनी प्रशासनाकडे तातडीने लक्ष देऊन पंप सुरू करावेत तसेच कर्मचारी नेमून परिस्थितीवर नियंत्रण आणावे अशी मागणी केली आहे. AVP news प्रतिनिधी विष्णू बुरे.
नमस्कार, आपण आता नवी मुंबई पावणे M I D C Savita chemical road Elite हॉटेलच्या बाजूला. तर हे बघू शकता इथे किती मोठ्या प्रमाणात पाणी भरलेलं आहे आणि नवी मुंबई महानगरपालिका असेल किंवा एम I D C प्रशासन असेल, फक्त हे जनतेला दाखवण्यासाठी इथे हा पंप ठेवलेला आहे. हे बघू शकता पाणी उपसण्यासाठी, कारण हे चंबर हे बघू शकता हे नाला आहे, नाल्यातलं पाणी परत या रोडवरती चाललेलं आहे आणि इथं हा या चंबरवरती टाकून ठेवलेला आहे पाईप. हा याच्यामध्ये पूर्ण बंद आहे. हा बघू शकता एवढं पाणी साचलेलं आहे तरीसुद्धा हा पाईप पूर्णपणे ह्या इंजनच बंद आहे, कारण हे याच्यामध्ये काहीच नाही. हे बघू शकता पूर्ण खाली आहे आणि हा पूर्णतः बंद आहे. तर एम I D C प्रशासनाची लापरवाही बघू शकता, इथे किती मोठ्या प्रमाणात पाणी भरलेलं आहे आणि इथं चंबरचे झाकण उघड्या अवस्थेत आहे. इथे मोठी दुर्घटना होऊ शकते आणि एम नवी मुंबई एम I D C असेल किंवा महानगरपालिका असेल, हे असे जे जनरेटर आहेत जे पाणी उपसण्यासाठी हे पंप ठेवलेले आहेत हे पूर्णतः बंद अवस्थेत आहेत. तरी फक्त जनतेची दिशाभूल करण्यासाठी आहे. जनतेने फक्त टॅक्स भरायचा, जी एस टी भरायची, अजून वेगवेगळे सरकारचे नियम आहेत ते जनतेने फक्त पाळावे. सरकारकडून यामध्ये सर जनतेसाठी कुठलीही उपाययोजना किंवा सुविधा दिल्या जात नाहीत. फक्त हे इथं जनतेला दाखवण्यासाठी आहे आणि बिलं पास करण्यासाठी हे असे पंप ठेवलेले आहेत. कारण आता इथं हा बंद आहे पण त्यांच्या पेपरवर हा जनरे इंजन चालू आहे. बिलं पास होईपर्यंत हे चालू असतात, नंतर हे बंद असतात. इथं एकही कर्मचारी नाही. आता इथं एम I D सीचा किंवा महानगरपालिकेचा इथं कर्मचारी पाहिजे होते, इथं कोणीही नाही आणि हा वाऱ्यावर सोडलेला आहे. आता हे बघू शकता पूर्णतः बंद आहे आणि हे बघू शकता किती मोठ्या प्रमाणात नागरिकांना त्रास सहन करावा लागत आहे. नमस्कार, तर आपण आहे आता नवी मुंबई M I D C Pawaneshwar मंदिर रोडवरती. तर आपण बघू शकता नवी मुंबई महानगरपालिका पावणेश्वर उद्यान इथे आहे. तर हे पावणेश्वर एम I D सीमध्ये जाण्याचा आणि पावणेगावमध्ये जाण्याचा हा मेन रस्ता आहे. तर इथे बघू शकता किती मोठ्या प्रमाणात पाणी भरलेलं आहे. इथं जे फोर व्हीलर आहेत, टू व्हीलर आहेत, त्यामध्ये मोठ्या प्रमाणात पाणी पाण्याचा शिरकाव झालेला आहे. हे बघू शकता इथं छोटा हत्ती आहे, याच्यामध्येही पाणी आतमध्ये शिरलेलं आहे. त्यामुळे या वाहनांचं मोठं नुकसान होण्याची शक्यता आहे. हे बघू शकता नागरिकांना मोठ्या समस्येचा सामना करावा लागत आहे. कारण इथं जे बघू शकता या गार्डनची जी ते भिंत आहे, त्या भिंतीच्या बाजूला एक गटर आहे, पण तिथले महानगरपालिकेच्या या ढिसाळ कारभारामुळे इथं पाण्याचा निचरा होण्यासाठी जागा राहिलेली नाही. त्यामुळे इथं बघू शकता हे मोठ्या प्रमाणात पाणी साचलेलं आहे. हे टू व्हीलर बघू शकता अक्षरशः पूर्ण पाण्याखाली गेलेले आहेत. हे बघू शकता पूर्ण पाण्याखाली गेलेले आहेत आणि नागरिकांसाठी हा रस्ता पूर्णतः बंद झालेला आहे, कारण ये जा करण्यासाठी इथं जागा राहिलेली नाही आणि इथं चंबर उघड्या अवस्थेतच आहे. त्यामुळे नागरिक इथं भयभीत झालेले आहेत. हे बघू शकता इथं दुसरीही टू व्हीलर पडलेली आहे आणि इथं चंबर मोठ्या प्रमाणात आहेत, पण इथं चंबरची आणि नाल्याची योग्य वेळी साफसफाई न झाल्यामुळे इथं ही परिस्थिती उद्भव उद्भवलेली आहे. तर नवी मुंबई महानगरपालिका उपाययोजना करणार का का जनतेसाठी जनतेच्या हितासाठी काहीतरी करेल का, हा प्रश्न नागरिकांच्या मनात उपस्थित होतो. कारण इथं खूप मोठ्या प्रमाणात नागरिकांना ये जा करताना मोठ्या समस्येला सामोरे जावे लागत आहे. धन्यवाद.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.